New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील आसरानगर परिसरातील मैलखड्डा येथे बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास अचानकपणे आग लागली आहे. भागातील नागरिकांनी या संदर्भातील माहिती अग्निशमन दलाला दिली आहे. वेळीच आग विझवण्यात आल्याने मोठा अनर्थ टळला. तर कचरा डेपोवर ड्युटीवर असलेले कर्मचारी चक्क गाढ झोपेत असल्याने नागरिकांना त्यांना उठवण्यासाठी कसरत करावी लागली. आसरानगर परिसरात असलेल्या मैलखड्ड्यात शहरात दररोज गोळा केला जाणारा कचरा नेऊन टाकला जातो. या ठिकाणी कचऱ्याचे मोठ्या प्रमाणात ढिगारे साचल्याने वारंवार आग लागण्याचे प्रकार सातत्याने घडत असतात. त्यातून निर्माण होणाऱ्या धुरामुळे भागातील नागरिकांना विविध आजारांना तोंड द्यावे लागत आहे. या प्रश्नी वारंवार तक्रारी व आंदोलने करूनही प्रशासनाकडून त्याकडे दुर्लक्षच केले जाते. बुधवारी मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास या मैलखड्ड्यातील कचऱ्याला आग लागली. ही आग इतकी मोठी होती की त्याच्या आवाजाने भागातील नागरिक जागे झाले. त्यांनी आग आणि परिस्थिती पाहता तातडीने अग्निशमन दलाला घटनेची माहिती दिली आहे. त्याचबरोबर कचरा डेपोत ड्युटीवर असलेल्या कर्मचाऱ्यांना कल्पना देण्यासाठी काही नागरिक गेले असता तेथील कर्मचारी गाढ झोपेत असल्याचे निदर्शनास आले. नागरिकांनी त्यांना उठवून आगीची माहिती दिली. तोपर्यंत अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणली आहे. आगीमुळे कचऱ्याच्या ढिगाऱ्यात असलेल्या काचेच्या बाटल्या फुटून स्फोटासारखा आवाज येत होता. वारंवार होत असलेल्या या आगीच्या घटनांनी नागरिक त्रस्त झाले असून यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी होत आहे.